निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास सर आज तुम्ही इथं आलात खऱ्या अर्थानं आपण नेहमी असं म्हणतो की मराठी सिनेमा खूप वर चाललाय आणि आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हिंदी मधून आता मराठीत तो प्रदर्शित झाला किती आनंद होतो तुम्हाला मला अतिशय आनंद आहे मी खरं म्हणजे रणदीप फुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकाराने आणि लेफ्टिस्ट इतिहासकाराने सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानीवर केला असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि त्यांची जी खरी कहाणी आहे त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे या सिनेमाच्या माध्यमातून संदीप बुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे आणि मला आज याचा अधिक आनंद आहे की हिंदीमध्ये रिलीज झाल्यानंतर लोकांना तो आवडत असताना त्यांनी मराठीमध्ये देखील तो आणला मराठी माणसाकरता स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं स्वप्न आहे की जे प्रत्येक मराठी माणूस पाहतोच आणि हा सिनेमा मराठीमध्ये रिलीज होत असताना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली याचा मला मनापासून आनंद आहे आणि मी सर्वांना अपील करणार आहे की हिंदीमध्ये बघा मराठीमध्ये बघा पण प्रत्येकानी खरा इतिहास जर देशाचा जाणून घ्यायचा असेल आपले खरे हिरोज कोण आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे असं माझं सगळ्यांना आव्हान आहे सर आपण नेहमी असं म्हणतो की आपण अनेक लोकांकडून काहीतरी बोध घेत असतो इन्स्पायर करत असतो स्वातंत्र्यवीर सावर सावरकरांकडून तुम्ही किती इन्स्पायर झालं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे चरित्र आहे हे थ्री सिक्स्टी डिग्री आहे एक अत्यंत विलक्षण बुद्धिवान व्यक्ती एक निडर आणि बेडर अशा प्रकारचे स्वातंत्र्यसंग्राम सेनानी एक समाजसेवक एक जाती प्रथेच्या विरुद्ध लढणारे सुधारक मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक मराठी भाषेला नवीन शब्द देणारे साहित्यिक अशा अनेक त्यांचे जे कंगोरे आहेत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेरणा देतात त्यामुळे मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामान्य माणसाला प्रेरणा तर दिलीच पण त्यासोबत भारतीय संस्कृती हिंदुत्व याबद्दल ज्या काही चुकीच्या संकल्पना होत्या त्याही स्पष्टपणे समाजासमोर आणण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून आम्हाला नेहमीच ते प्रेरणा देत रहा है। आज रणदीप सर आहेत आज अंकिता आहे बाजूला त्यांचं तुम्ही ट्रेलर पाहिला असेलच अर्थात तुमच्या डोळ्यासमोर आला असेल या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही सिनेमासाठी आलात आज तो आनंद वेगळा की त्यांच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायला मिळतात त्या दोघांना दोघांचंही खूप मनापासून अभिनंदन करतो बघा एक तर आजच्या कमर्शियल युगामध्ये अशा प्रकारचा सिनेमा बनवण्याची संकल्पना ही देखील एक विलक्षण आहे आणि तीही स्वातंत्र्यवीर सावरकरांवर रणजीतपुरांनी पुढाकार घ्यावा हा देखील मला असं वाटतं एक विलक्षण अशा प्रकारची घटना आहे आणि या दोघांनी त्या सगळ्या भूमिकांना इतका सुंदर न्याय दिला आहे की प्रत्यक्ष असं वाटतं की आपण त्या कालखंडात पोहोचलो बरोबर अतिशय इम्पॅक्टफुल ज्याला आपण म्हणू शकतो तशा प्रकारचे हा सिनेमा आहे बरोबर सर एक तर महत्वाचं म्हणजे तुम्ही एक तर स्वतः गृहमंत्री आहात स्वातंत्र्यवीर सावरकरांमधले असे कुठले डिफेन्सचे त्यांचे गुण आहेत जे आपल्याला व्यक्तिशा भावतात आणि जे तुमच्या वाचनामध्ये आलेले आहेत मी सगळंच त्यांचं वाचलेलं आहे मला असं वाटतं की त्यांना काही शब्दांमध्ये त्यांची व्याख्या करणं डिफाईन करणं अतिशय कठीण आहे त्यांचे जाती उच्छेदक निबंध जर आपण बघितले तर त्यांनी जाती प्रथा का आली आणि त्यांनी कसा आपला नाश केला आणि ती कशी दूर केली पाहिजे याबद्दल त्यांचे विचार हे विलक्षण आहेत विज्ञान अधिष्ठित त्यांनी जे लेखन केलेलं आहे जीवनामध्ये कुठलीही गोष्ट धर्म असेल किंवा विचार असेल याच्या पाठीमागचं विज्ञान काय आहे आणि ते विज्ञान संपल्यामुळे आम्ही कसे गुलाम झालो या संदर्भात त्यांनी जे विचार मांडलेले आहेत मला असं वाटतं सगळंच प्रेरक आहे आणि आपल्याला याची कल्पना देखील आहे की क्रांतिकारकांची एक फळी ही त्यांनी तयार केली जोसेफ मॅझिनीचं चरित्र लिहिल्यानंतर त्यांनी जी प्रेरणा त्यांनी उभी केली आणि त्यानंतर ते पहिले व्यक्ती होते की ज्यांनी इंग्रजांचा नरेटिव्ह संपवला की अठराशे सत्तावन्नचं युद्ध हे शिपायांचं बंड नव्हतं तर भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं समर्थ्य होतं त्यामुळे काउंटर नरेटिव्ह हा कसा उभा करता येतो हे देखील त्यांनी आपल्याला शिकवलं राहुल गांधी राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चानी मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता मध्ये पूर्ण व्यवस्था करून देईल सर महत्वाचा प्रश्न म्हणजे सर आपण जर शालेय कार्यक्रमामध्ये कशाप्रकारे आपण अंमलात आणू शकता आहेच आणि मला असं वाटतं की त्यांच्या या सगळे जे जे विषय मी मांडले आहेत त्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मुलांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे पण मी असं म्हणतो की आजच्या परिस्थितीतलं सगळ्यात पॉवरफुल माध्यम काय आहे तर ते सिनेमा आहे हे माध्यम खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं युवा पिढीपर्यंत पोहोचतं आणि म्हणून आमचा हा प्रयत्न असेल की आमच्या युवा पिढीने हा सिनेमा बघितला असता